बुलढाणा अर्बन बँकेच्या काही शाखेत ठेवीच्या रकमा काढण्यासाठी एकच गर्दी. बँकेतील ठेवी काढून घ्या, नाहीतर बँक बंद होणार, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. बुलढाणा. महाराष्ट्रासह इतर राज्यात अग्रेसर व लोकहितास्तव काम करणाऱ्या व भरभक्कम कोट्यावधी ठेवी असलेल्या बुलढाणा अर्बन बँकमध्ये घोटाळा, नियमबाह्य कर्ज वाटप, त्यात काहींनी कर्ज न भरल्यामुळे बँक तोट्यात येऊन बंद होणार, ठेवी बुडणार अशा चर्चांना उधाण आल्याने काही शाखांमध्ये ठेवी परत मिळाव्यात यासाठी गर्दी, अशा प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याने एकच खळबळ उडाली आहे. बँक प्रशासनाकडून विविध माध्यमातून बँकेची परिस्थिती नियंत्रित असून अफवा असल्याचे सांगितले जात आहे. असे असले तरी झालेला घोटाळा, नियमबाह्य कर्ज वाटप, काही कर्मचाऱ्यांचे निलंबन, राजीनामे, काहींच्या इतर ठिकाणी बदली आदी कारणामुळे खातेदार ठेवीदारांमध्ये संभ्रम होत आहे. काहीतरी तथ्य असावे म्हणूनच बुलढाणा अर्बनच्या काही शाखांमध्ये खातेदारांनी ठेवी परत मिळाव्यात ह्यासाठी गर्दी केली असून सकाळपासून शाखासमोर बँक खातेदारांच्या रांगा लागल्या असल्याचे दिसून आले. काही ठिकाणी रोख रकमेची उपलब्धता मर्यादित असल्याने ठेवीदारांमध्ये अस्वस्थता दिसत आहे. ज्येष्ठ नागरिक व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने रकमा काढण्यासाठी जात आहेत. ठेवीदारांचा विश्वास डळमळीत झाला असून त्यांना दिलासा देण्यासाठी प्रशासन व नियामक संस्थांनी तातडीने स्पष्ट भूमिका मांडून ठेवीदारांचा विश्वास पुनर्स्थापित करावा अशी बँक ग्राहक खातेदारांकडून मागणी होत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.